पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे Nagpur मध्ये दाखल झालेत. Police आयुक्तालयात त्यांनी Police अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बावनकुळेंसह काही आमदार आज घटनास्थळाची पाहणी देखील करणार आहेत. दंगली मागच्या मुख्य सूत्रधाराचा शोध घेतला जातोय. दरम्यान काल उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठक झाल्याचं आपण पाहिलं आणि या बैठकीत दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले.
मी
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Maharashtra च्या जनतेलाही, Maharashtra च्या सर्व नेत्यांना, आमच्या सर्व Maharashtra च्या सर्व पक्षाच्या नेत्यांना, सर्व पक्षाचे नेते, भाजपाचे, काँग्रेसचे, सर्व पक्षाच्या नेत्यांना आवाहन करतो की अशा परिस्थितीमध्ये आपण समाजाला शांत ठेवलं पाहिजे, समाजामध्ये कोणत्याही घटना होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि समाजाला सर्व पक्षाच्या लोकांनी समजावलं पाहिजे. हे समाजकंटक अशा घटना करतात आणि समाज त्या ठिकाणी अशांत होतो. त्यामुळं सर्व समाजाला, सर्व पक्षांनी, मी सर्व पक्षाच्या Maharashtra ला आवाहन करतो की या घटनेला कोणतंही राजकारण करू नये. या घटनेला जे समाजकंटक आहे त्यांना ठेचून काढलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने Police प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे.